गोष्टीचं नाव आहे सुगरणीचं घरटं. एक होता चिमणा. इतर चिमण्यांपेक्षा मोठा देखणा होता तो. रुबाबात राहायचा, पिवळी धम्मक्क टोपी घालायचा. सगळे त्याच्या देखणेपणाची स्तुती करायचे. त्याची चिमणीसुद्धा त्याच्यावर खूप खुश होती. पण ही चिमणा चिमणीची जोडी फार दुःखी होती. त्यांना पिल्लं नव्हती. घरटं केलं आणि अंडी घातली की एक दुष्ट बोका येऊन ती अंडी खाऊन जायचा. आणि चिमण्याची पिवळी जी टोपी होती त्याच्यामुळे बोक्याचं लक्ष त्याच्याच घरट्याकडे जायचं. चिमण्याने झाडावर घरटं केलं तर बोका झाडावर चढून आला. एकदा घराच्या खिडकीवर घरटं केलं, तिथे बोका उडी मारून आला. असं 3-4 वेळा झालं आणि सगळी अंडी बोक्याने खाऊन टाकली. मग चिमणी वैतागली. काय हे, साधं तुम्हाला घरट्याचं रक्षण पण करता येत नाही, फुकटची ऐट तुमची, मी चालले माझ्या घरी माझ्या आईबाबांकडे. असं म्हणून चिमण्याशी भांडून चिमणी माहेरी निघून गेली. चिमणा बिचारा दुःखी होऊन इकडे तिकडे भटकू लागला. भटकून भटकून दमला आणि एका झाडावर बसला. झाडाखाली एक छोटंसं देऊळ होतं. चिमणा पहिल्यांदाच पाहत होता. काय बरं असेल हे, त्याला प्रश्न पडला. तेवढ्यात त्याला तो दुष्ट बोका परत दिसला. अरे, हा आपला पाठलागच करतोय की काय? पण बोक्याचं लक्ष दुसरीकडेच होतं. अगदी दबून दबून एक एक पाऊल टाकत तो पुढे सरकत होता. कुठे होतं त्याचं लक्ष? चिमण्याने पाहिलं, समोर एक उंदराचं पिल्लू मज्जेत खेळत होतं. म्हणजे बोका त्या उंदराला पकडणार होता वाटतं. अरे बाप रे! चिमणा एकदम ओरडला. त्याच्या ओरडण्यामुळे उंदराच्या पिल्लाने दचकून एकदम उडीच मारली आणि पळत पळत देवळात शिरलं. बोका पण वेगाने त्याच्या मागे धावला आणि तोही देवळात शिरला. चिमण्याने कुतूहलानं देवळात डोकावून पाहिलं. देवळात एक गणपतीची मोठी मूर्ती होती. ते उंदराचं पिल्लू पळत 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 गणपतीच्या मांडीवर चढलं, तिथून पोटावर चढलं आणि गणपतीच्या सोंडेतच शिरलं. बोका पण मांडीवर चढला, पोटावर चढला, पण सोंडेत काही त्याला शिरता येईना. त्यांनी सोंडेत पंजा घालण्याचा पण प्रयत्न केला, पण तेही त्याला जमेना. चिमण्याला खुदकन हसू आलं. म्हणजे जिथे बोक्याची भीती नाही अशी एक तरी जागा होती तर. पण काय उपयोग, गणपती बाप्पाच्या सोंडेत तर उंदरांनी आधीच घर केलं होतं, तो थोडीच त्याचं घर सोडणार आहे. विचार करता करता चिमण्याला एक मस्त कल्पना सुचली. आपल्या घरट्यालाच आपण गणपतीच्या सोंडेसारखी एक सोंड लावून घेतली तर?
चिमणा ताबडतोब कामाला लागला. त्यांनी विचारपूर्वक झाडाची एक बारीक फांदी निवडली. गवताची एक एक काडी जमवून आधी आपलं घरटं नीट विणून काढलं. अंडी ठेवण्याची जागा तयार केली आणि मग एका बाजूनी त्याला खाली लोंबणारी एक लांबच्या लांब सोंड विणून काढली. आता जर घरट्यात शिरायचं तर त्या सोंडेतनंच शिरावं लागणार होतं. चिमण्यानं एकदा आपलं घरटं डोळे भरून पाहिलं, तो खुश झाला. मग त्यानं चिमणीलाही माहेरून बोलवून घेतलं. तिलाही नवीन घर खूप आवडलं. बाकीचे पक्षी बघतच राहिले. एवढं सुबक सुंदर नीटनेटकं घरटं त्यांनी कधीच पाहिलं नव्हतं. त्यांना वाटलं हा चिमणा काहीतरी वेगळाच दिसतोय. तेव्हापासून त्या चिमण्याला छान घर बांधणारा म्हणून सुगृह, सुगरण असं नाव पडलं. गणपतीसारखी सोंड लावलेली सुगरणीची घरटी आपल्याला आजही दिसतात आणि पिवळी धमक टोपी असलेला सुगरण पक्षीही दिसतो. मांजरी, बोके, मुंगसं, कावळे सगळे त्याच्या घरट्याकडे बघतात, पण कोणालाच त्या सोंडेतून आत शिरता येत नाही. सुगरण आणि त्याची बायको अंडी आणि पिल्लांबरोबर सुखाने आपल्या घरट्यात राहतात.